नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिना म्हटलं की बरेचसे तळणीचे पदार्थ trending चालू आहेत. त्याच्यातल्या त्यात गव्हाच्या पिठाच्या कापण्या. तर आपण इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. छोटी वाटी घेतली स्टीलची, जी सर्वांकडेच असते. तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण जायफळ किसून घेतो आहे. कुठलाही गोड पदार्थ म्हटलं, जायफळ घातलं की एक वेगळीच चव येते छानशी. आता याच्यामध्ये आपण थोडीशी खसखस घालणार आहोत. कापण्यांना ॲक्च्युली वरून लावली जाते खसखस, पण वरून छोट्या मुलांना, बऱ्याचशा छोट्या मुलांना आवडत नाही, म्हणून मग थोडीशी आतमध्येच घालायची पीठ मळताना. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी बडीशेप. गोडाचा पदार्थ म्हटलं की बडीशेप देखील त्याच्यामध्ये छान लागते. आता ज्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर ज्या वाटीने आपण तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तीच एक वाटी आपण गूळ घालून घेतोय. तो गूळ मी चांगला बारीक किसून घेते, जेणेकरून पाण्यात लगेच विरघळेल. त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेऊयात. पाणी थोडंसं कमीच घ्यायचं, कारण जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी व्हायला नको आणि पीठ आपल्याला इथे घट्ट मळायचं आहे. तर इथे गुळाचा पाक करायचा नाही, फक्त जो गूळ आहे त्याला विरघळून घ्यायचा आहे, म्हणून सारखं ढवळत राहायचं. गॅस बारीकच ठेवायचा, जास्तीत जास्त थोडा वेळ मध्यम करू शकता. पाणी गरम झालं की लगेचच गूळ विरघळला जातो, कारण त्याला चांगला बारीक कापून घेतला आहे, किसून घेतला तरी चालेल. आता हे गुळाचं पाणी आहे त्याला करायचं आहे थंड. तोपर्यंत आता या गॅसवरती आपण तेल गरम करूयात एक पळीभर, जी पळी तेलाच्या किटलीमध्ये असते, म्हणजे मोहन करण्यासाठी या पिठावर घालण्यासाठी. तेल चांगलं आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तेलाच्या किटलीतली एक पळी मी तेल या कडल्यात ओतून घेतलेलं आहे. चांगलं तेल कडवून घेऊयात, गॅस बारीकच ठेवलेला आहे आणि तोपर्यंत आपलं हे गुळाचं पाणी देखील थंड होते. नाही झालं तर पंख्याखाली ठेवायचं आणि जर गुळाचं पाणी जर कमी पडलं पीठ मळताना तर थोडंसं एखाद दोन चमचे पाणी आपण नॉर्मल पाणी वापरू शकतो, जे आपण चपात्याचं पीठ मळताना करतो. तर जे काही आपण त्याच्यामध्ये बडीशेप, थोडीशी खसखस घातली आहे आणि जायफळ आपण किसून घातले आहे. आत्ता मी इथे घालते ती सुंठ पावडर आहे, घरच्या घरीच बनवलेली आहे सुंठ आणून. तर सुंठ पावडर मी घातली आहे आणि सर्व साहित्य मिक्स करून घेतलं पहिल्यांदा आणि मग त्याच्यावरती आपण हे कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. जे खायचं तेल असतं तेच घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप देखील घालू शकता. आता मोहन घातलं ते खूप गरम असतं, त्याच्यामुळे लगेचच त्याच्यामध्ये हात घालायचा नाही, तर चमच्याने मी मिक्स करून घेतलं आहे. मग अलगद असं पहिल्यांदा एका हाताने, नंतर थोडं नॉर्मल झाल्यानंतर अशा पद्धतीने दोन्ही हातावरती चोळून जे तेलाचं मोहन घातलं आहे ते सर्व पिठाला लागलं पाहिजे, त्याच्यासाठी चांगलं पीठ चोळून घ्यायचं आहे. म्हणजे चांगल्या या गव्हाच्या पिठाच्या कापण्या आपण करतो त्या चांगल्या खुसखुशीत होतील. शंकरपाळ्यासारखाच हा एक प्रकार आहे जो आषाढ महिन्यात केला जातो. आषाढ महिन्यात म्हणजे बाहेर बऱ्याच वेळा पाऊस सतत चालू असतो. तर तुम्ही बघताय आता इथे मोहन चांगलं चोळून घेतल्यानंतर मुटकं होईल असं ते आपण हाताच्या मुठीत पीठ घेतलं की चांगलं मुटकं होईल असं मी दाखवलं तुम्हाला मगाशी. आणि हे गुळाचं पाणी थोडं थोडं घालत, थोडं तर ॲक्च्युली आपण बनवताना थोडं बनवलेलं होतं त्याच्यामुळे ते जास्त होत नाही. आणि चांगलं पाणी म्हणजे पाणी थोडंसंच मी दोन चमचे पाणी इथे टाकलेलं आहे, नंतर गरज पडली कारण आपण हे पा जे पीठ आहे कापण्यांचं ते खूप घट्ट मळतो, म्हणजे पुरीला आपण मळतो ना पुरीसाठी त्याच्यापेक्षा जास्त घट्ट. तुम्ही बघताय मी किती जोर देते हाताने, या पद्धतीने मूठ आवळून देखील मी त्याला दाबून घेते चांगलं. फक्त नॉर्मल पाणी जे मी वापरलेलं आहे ते हातावरती थोडंसं घेऊन शिंपडलेलं आहे, जेणेकरून पीठ अजिबात पातळ व्हायला नको, कारण तसा याच्यामध्ये जो गूळ घातलेला असतो तो नंतर मेल्ट होतो आणि बाहेर पाऊस चालू असतो, वातावरण थंड असतं, तर याला लगेचच पाणी सुटतं. तर पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघताय आतमध्येपर्यंत चांगलं भिजलं गेलं आहे आणि याला अजिबात आराम करायला ठेवायचं नाही, कपडा ठेवून वगैरे, कारण पाणी सुटतं, गूळ घातलेला आहे त्याचा, वातावरण थंड असल्यामुळे. गोळे करून घेतले चार. आता पीठ मळतानाच मी तेल तापत ठेवलं होतं, तर तुम्ही बघताय एक गोळा मी घेतला आणि लाटून घेतला आहे. तर लाटताना त्याला बाजूला क्रॅक जातात, तुम्हाला हवं तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. मी सुरीच्या साहाय्याने कापण्या करून घेतलेल्या आहेत, तर आपल्याला हव्या त्या आकाराच्या त्या आपण करून घेऊ शकतो. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये एक एक कापणी अशी सोडून घ्यायची. आपल्याला जशा आपण शंकरपाळ्या तळतो दिवाळीसाठी तशा त्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. पहिल्यांदा एक तुकडा मी टाकून बघितला, तर इथे मी पहिल्या याला जे पहिली चपाती लाटून घेतली ती चांगली जाडसर लाटायची आणि याला मी खसखस लावली नव्हती, तर काही मी खसखस लावून केल्यात आणि काही ला खसखस लावलेली नाही. तर ज्यांना खसखस लावलेले आवडत नाही ते खसखस ला ज्याला नाही त्या कापण्या खातील, आणि दुसरा ज्यावेळेस मी उंडा घेतला त्याला मी भरपूर खसखस लावलेली आहे आणि खसखस लावताना वरून ती दाबून घ्यायची. तर इकडे आपण कापण्या देखील मध्ये मध्ये हलवत राहायच्या आहेत, जेणेकरून त्या जळायला नको आणि मोठ्या गॅसवरती अजिबात आपल्याला त्या भाजायच्या नाही आहेत. तर तुम्ही बघताय पीठ ज्यावेळेस मी लाटते त्यावेळेस त्याला क्रॅक जातात. आणि एक महत्त्वाचं राहिलं सांगायचं की हा गोळा घेतल्यानंतर त्याला मी पुन्हा दुमडून घेतलेला आहे. जसं आपण उंडा बनवतो, तेल लावतो, परत त्याला गोल करतो, कडा आतमध्ये घेतो, तशा पद्धतीने ज्या क्रॅक गेलेल्या कडा आतमध्ये घ्यायच्या, म्हणजे मग जास्त नंतर क्रॅक जात नाही. तर कडा आतमध्ये घेऊन मी बघा तुम्हाला दाखवते दुसरा उंडा थोडासा पुरीच्या आकाराचा मी लाटून घेतला. मग मी त्याला खसखस लावून घेणार आहे, जी की पहिल्यांदा मी लावली नव्हती. आणि अगोदरच थोडी खसखस लावली की नंतर ती तेलामध्ये निघत नाही. तसं पीठ मळताना आपण थोडीशी घातली होती, जे की ज्यांना खसखस आवडत नसेल त्यांच्या ती लक्षात पण येणार नाही, पण खसखस देखील शरीराला उपयोगी आहे. तर आता तुम्ही बघता इथे मी पुरीच्या आकाराची चपाती लाटून घेऊन मग खसखस ठेवली आणि ती दाबून घ्यायची आणि लाटून घेतली की ते आपोआप दाबून बसते, मग तेलामध्ये निघत नाही. तर एकदम आरामात आपण कापण्या करता करताच बाजूला तळून देखील घेतोय. तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे आणि एकदम बारीक गॅसवरती आपण त्या कापण्या तळून घेतोय. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तुम्ही बघता इकडे आपली दुसरी देखील कापण्यांची चपाती तयार झालेली आहे. तुम्हाला मी कापण्या दाखवते, एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. मस्त कलर देखील आलेला आहे. आणि हा प्रकार असा आहे की एकदा काढून घेतला की त्याच्यानंतरही थोड्या वेळ त्या कलर बदलतात, कारण त्यांच्यामध्ये जे हीट असते त्याने तो कलर म्हणजे त्या अजून थोड्याशा डार्क कलरवरती होतात. तर मस्त अशा खुसखुशीत आपल्या कापण्या काढून घेतल्यात आपण. जो पहिला घाणा होता तो आता दुसरा देखील आपण तो कापून घेऊयात. तर इथे दुसऱ्यांदा मी सुरीच्या साहाय्याने कापायच्या ऐवजी तुम्ही तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्याने कापू शकता. हे पहा, सुरीने काय होतं, जो मी पोळपट आहे माझा चपाती लाटायचा त्याला थोडंसं डिझाईन उठते म्हणून मी ती सुरी दुसऱ्या वेळेस वापरली नाही. तर पहा आता तिसरा गोळा आपण घेऊयात आणि तुम्हाला मी दाखवलं की थोडासा लाटून घेतला, कडा परत दुमडून घ्यायचा म्हणजे पुन्हा एक छान असा गोळा तयार होतो. मग पुरी एवढ्या आकाराचा लाटायचा आणि त्याला खसखस लावायची जेवढी आपल्याला हवी तेवढी, जराशी जाडच ठेवायची ती पुरी लाटतो ना आपण त्याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवली तरी चालेल. दुसराही घाणा मी काढून घेतला आहे आणि आता हा तिसरा जो गोळा आहे त्याच्या मी या कापण्या मस्त अशा तयार करून घेतलात. तर चारच गोळे होते, थोडंसंच आपण कापण्या केल्या, थोडंसंच पीठ होतं, क्वांटिटी थोडी होती, त्याच्यामुळे मी काही झाकण ठेवलं नव्हतं पिठावरती. तर तुम्ही पिठावरती झाकण ठेवा, नाहीतर त्याला मग ते क्रॅक जातील, सुकलं जाईल. तर तुम्हाला मी आता जवळून दाखवते, मस्त अशा या कापण्या दिसतात खसखस लावलेल्या. ज्यांना आवडत नाही त्यांनी बिना खसखशीच्या देखील खाऊ शकता. आणि आषाढ महिन्यातील हा मस्त असा पदार्थ आहे, नक्कीच एकदा करून पहा. सध्या त्याचा ट्रेंड चालू आहे आणि खायलाही छान लागतात. असं बोलतात की आषाढ तळला गेला पाहिजे. नॉनव्हेज खाणारे अशा पद्धतीने ग गव्हाचं पीठ तर आपल्या घरामध्ये असतंच आणि बाहेर पाऊस चालू आहे तर मस्त अशा गरमागरम कापण्या करून नक्की एन्जॉय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.